स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. आपण आज पाहणार आहे तांदळाची भाजी. कवळी अशी पेंडी आहे तांदळाची भाजीची ही. आता ती निवडून घ्यायची आहे तांदळाची भाजी. खूप अशी पौष्टिक भाजी आहे ही तांदळाची आणि चवदार पण लागते. आता त्यासाठी आपण हिरव्या मिरचीचं लसूण जिरे घालून असं मिक्सरला बारीक करणार आहे, ओबडधोबड असं अगदी. त्यासाठी आपल्याला पाच ते सहा अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, लसणाच्या सात आठ पाकळ्या, त्यानंतर अर्धा चमचा इतकं जिरं घालायचं आणि मिक्सरला ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त ही चिकन करायचं नाही आपल्याला आणि पाणी पण घालायचं नाही. आता भाजी धुवून घ्यायची आहे आपल्याला. निवडलेली भाजी एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायची चांगली. आता गॅसवरती कढई ठेवून आपण त्यामध्ये दोन ते तीन चमचे इतकं तेल घालायचं. आता आपण जिरे वगैरे घातले आहे वाटणाला, त्यामुळं आपल्याला जिरे पण घालायचे नाही. तेल तापलं की मसाला त्यामध्ये घालून घ्यायचा. तेलामध्ये गॅस कमीच ठेवायचा आणि मसाला हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे चांगला. खूप अशी पौष्टिक भाजी आहे ही तांदळाची. तांदळाची भाजीमध्ये कॅल्शियम आणि लोह, व्हिटॅमिन ए सारखे पोषक खूप असतात. आता आपण धुतलेली भाजी मसाल्यामध्ये टाकून घेऊ. अगदी थोडासा इतका हिंग घालायचा आहे. हिंगाने भाजीची चव अगदी खूप छान लागते. या भाजी घालून घ्यायची कढईमध्ये. आता आणि परतून घ्यायची चांगली. सुरुवातीला भाजी खूप अशी जास्त दिसते, परतल्यानंतर अगदी थोडीशी होते, त्यामुळं मीठ नेहमी भाजी परतल्यानंतरच टाकायचं. अशा पालेभाज्या करत असताना सुरुवातीला भाज्या खूप दिसतात आणि परतून अगदी थोड्याशा होतात, त्यामुळं सुरुवातीला जर मीठ वापरलं तर आपली भाजी खारट होते. दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी परतून घ्यायची चांगली. बघू शकता भाजी किती अगदी थोडी होत आहे. लाल मिरच्या घातल्याने पण ही भाजीची चव खूप छान लागते. हिरव्याऐवजी तुम्ही लाल मिरच्या पण वापरू शकता याला. आता मीठ घालून घेऊ, चवीनुसार मीठ, आणि परत परतून घ्यायची. शेंगदाणे पण घालणार आहे आपण अगदी थोडेसे. शेंगदाणे नाही घातले तरी पण खूप छान लागते भाजी, पण थोडेसे घालायचे म्हणजे आणखीनच चव वाढते भाजीची. आपण मिक्सरला ओबडधोबड करून घ्यायची किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले तरी पण चालेल अशा पद्धतीने. आणि आता आपण शेंगदाण्याचा जो कूट तयार केला आहे तो भाजीमध्ये घालून घ्यायचा आणि भाजी परतून घ्यायची. आणि पाण्याचा अगदी थोडासा आपल्याला वापर करायचा आहे, अर्धा वाटी इतकंच पाणी वापरायचं आहे आपल्याला भाजीला. आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी होऊ द्यायची आहे कमी गॅसवरती.
दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकता तुम्ही, आणखी थोडंसं पाणी आहे भाजीमध्ये. आणि तांदळाची भाजी खाल्ल्याने आपलं रक्त शुद्धीकरण पण होते आणि पचनक्रिया पण सुधारते ह्या भाजीने. आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी पण ही भाजी आठवड्यातून दोन वेळेस खाल्ली तर वजन कमी होण्यासाठी खूपच उपयुक्त ठरते ही भाजी. तुम्ही कशा पद्धतीनं करतात तांदळाची भाजी कमेंटमध्ये सांगा आणि काही चुकलं असेल तर ते पण सांगा कमेंटमध्ये, भाजीमध्ये काही टाकायचं राहिलं असेल तर. तर आपली भाजी तयार झाली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक सबस्क्राईब.